रामकृष्ण हरी. नवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. कन्या पूजन आणि कुंकुम अर्चन या संबंधानं थोडीशी चर्चा आपल्याला इथं आज करायचं आहे. तर कन्या पूजन नवरात्रीत कधी करावं आणि कसं करावं, कन्यापूजनासाठी कोणत्या वयोगटातील आपल्याला कन्या घ्यायची या संबंधानं आपल्याला विचार करायचा आहे. तर सर्वप्रथम कन्यापूजन हे नवमीला करायचं असतं. प्रतिपदेला घटस्थापना झाली की अष्टमीपर्यंत आपल्याला महाउपवास करायचा आहे. ज्या महिलांना आठ नऊ दिवस उपवास करणं शक्य झालं नाही त्यांनी प्रतिपदेपासून प्रतिपदेला उपवास केला की नंतर अष्टमीला उपवास करायचा असतो. कारण बसता उठता उपवास आपल्या ग्रामीण भागात जी पद्धत आहे म्हणायची, तर प्रतिपदेला बसता आणि अष्टमीला उठता असा महाअष्टमीचा उपवास असतो. आणि नवमीच्या दिवशी पंचपक्वानांचं त्या ठिकाणी जेवण तयार करायचं आहे. फक्त एक काळजी घ्या, स्वयंपाकामध्ये कांदा लसण हा अजिबात, मसुराची डाळ अजिबात टाकायची नाही. ते वर्ज्य अन्न आहे. ते देवाच्या नैवेद्याला याच नाही, कुठल्याच नैवेद्याला कांदा लसण आणि हे मसुराची डाळ चालत नाही. तर वरण भात, भाजी पोळी, पुरणाची पोळी, त्यामध्ये गोड पदार्थ, खीर वगैरे करून श्रीखंड असा सुंदर स्वयंपाक झाल्यानंतर एक ते आठ वर्षाची मुलगी हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण अष्टवर्षा भवेत कन्या, आठ वर्षाच्या आतील मुलीला कन्या असं समजलं जातं. मग त्या एक ते आठ वयोगटातील मुलींना पूर्व किंवा पश्चिमाभिमुख पश्चिमाभिमुख बसवून त्यांचं सर्वप्रथम आपल्याला पाद्यपूजन करायचं आहे. पाद्यपूजन एक तांब्या आणि एक ताट, शक्यतो ताम्रपात्र, लाल तांब्याचा ताट आणि तांब्याचा त्या ठिकाणी तांब्या असेल तर उत्तम. त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर हळदी कुंकू एका वाटीत किंवा चमच्यात घेऊन ते पाणी त्यांच्या उजव्या नंतर डाव्या पायावरती आपल्याला टाकायचं. त्याला शास्त्रात अर्घ्य स्नान असं म्हणतात. मग हळदी कुंकवाचं ते पाणी अर्पण केल्यानंतर परत चांगलं पाणी अर्पण करायचं. पंचामृत आपल्याजवळ आहेच, पंचामृत अर्पण करायचं. पंचामृतानंतर परत पाणी अर्पण करायचं. एका नॅपकिनने कपड्याने स्वच्छ पाय त्यांचे पुसून घ्यायचे. कपाळी हळदी कुंकू त्या मुलींना द्यायचं आणि त्यानंतर त्यांना देण्यासाठी आपण जे जे साहित्य आणलेलं आहे त्यामध्ये आपण जसं सौंदर्य आपण मेकअप करतो, थोडक्यात मेकअपचं कुठलंही साहित्य आणलं दिलं तरी चालतं. सर्वप्रथम ओढणी द्या. आपण एखादा गजरा आणला असेल तर गजरा लावून द्या, नसेल गजरा तर डोक्यावरती एखादं फूल ठेवा. त्यानंतर आपण एखादा मेहंदीचा कोन, पावडरचा डबा, फेअर अँड लवली, वेगवेगळ्या प्रकारचे मेकअपच्या कुठल्याही वस्तू आपण देऊ शकतो. वस्त्र आपण पूर्ण वस्त्र देऊ शकतो, ड्रेस वगैरे एखादा. हळदी कुंकू लावून ते सर्व वस्त्र त्यांच्या जवळ द्यायचं आणि त्यांच्या पायावरती आपलं डोकं टेकून नतमस्तक होऊन नमस्कार करायचा. मुली लहान असल्या तरी त्या आज आपल्या घरी देवी स्वरूप आहे, म्हणून लहान जरी असल्या तरी आज नमस्कार करायला संकोच करायचा नाही, कारण देवी स्वरूप तुम्ही त्यांना बोलवलेलं आहे. आणि यानंतर त्यांचं यथोचित पूजन केलं. जर ड्रेस तुम्ही आणलेला असेल, एखाद्या मुलीला आणला तरी हरकत नाही, तो ड्रेस तिला परिधान करायला लावायचा, घालायला लावायचा आणि नंतर त्यांना जेवू घालायचं. पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला तोंड करून त्यांना यथोचित अशा प्रकारे जेवू घालायचं आणि नंतर त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आता हे झालं कन्या पूजन. त्यानंतर कुंकुमार्चनाच्या संबंधानं अनेक वेळेला माझे माझ्यासोबत विचारणा झाली की आपण देवीला त्या ठिकाणी काय करतो, घटस्थापना केल्यानंतर घटी बसवतो, स्थिर करतो, मग देवीला उचलायला चालत नाही, बरोबर? मग देवीला उचलायचं नाही, मग आपल्याला कुंकुमार्चन कशावर करायचं? तर कदाचित प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, जर श्रीयंत्र नसेल तर अन्नपूर्णा माता शक्यतो प्रत्येकाच्या घरात असतेच. मग त्या अन्नपूर्णा मातेला आपल्याला पात्रात घ्यायचं आहे. अन्नपूर्णा माता पात्रात एका ताटामध्ये घेतल्यानंतर त्याला आपल्याला जर श्रीयंत्र काढता आलं तर ठीक, नाही तर स्वस्तिक किंवा साधा गंधाचा त्या ठिकाणी ओल्या गंधाचा टिपका जरी आपण त्या पात्रामध्ये लावला ताटामध्ये तरी चालतो. त्या ताटामध्ये त्या देवीला ठेवायचं आहे आणि आपल्याजवळ एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं. हे बघा, कुंकू अर्पण करताना या दोन बोटांचा आपल्याला वापर करायचा, अंगठा आणि करंगळीच्या शेजारचं बोट. आता यामध्ये अष्ट अष्टोत्तरशत नामावली आहे, म्हणजे देवीची एकशे आठ नावं आहे, एक हजार नावं आहे. आपल्या वेळेनुसार आपल्याला जे शक्य झालं, मी तर म्हणेल सहस्र म्हणजे एक हजार नामावली गुगलला सगळीकडे आपण जर देवी सहस्र नामावली टाकलं तर मिळून जातं. आता काही जास्त पुस्तक शोधण्याची गरज नाही, ज्यांच्याकडे असेल उत्तमच. तर त्यांनी सुंदर अशा प्रकाराचं कुंकू आपल्या जवळ घेतलं की त्या देवीच्या त्या ठिकाणी डोक्याच्या वरती आपल्याला कुंकुम अर्चन करायचं. तर कुंकुम अर्चन करत असताना उदाहरणार्थ ओम महालक्ष्मी नमः कुंकुम अर्चयामी, ओम सरस्वते नमः कुंकुम अर्चयामी, ओम महाकाल्ये नमः कुंकुम अर्चयामी असं म्हणत आपल्याला एक हजार किंवा एकशे आठ नावं पूर्ण करायचे आहे. मग सर्व अशा प्रकारे कुंकू त्या मूर्तीवर आपण अर्पण केलं की ते कुंकू थोडंसं हळदी कुंकू आपल्या स्वतःच्या कपाळी लावायचं, देवीला स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवायचं. आता आता या नवरात्रीच्या काळात आपण जे कुंकुमार्चन करतो, शास्त्र सांगतं वर्षभर देवीला अर्पण केलेलं कुंकूच सौभाग्यवतीनं लावावं, तसं कुंकू लावू नये. आपल्या सौभाग्याचं संरक्षण ही कुलस्वामिनी करत असते. सौभाग्याचं आपल्या कुंकवाचं रक्षण कुलस्वामिनी करत असते. म्हणून देवीच्या अंगावर टाकलेलंच कुंकू नवरात्रीत सिद्ध करून माता भगिनींनी वर्षभर त्या ठिकाणी लावावं. वर्षभर पुरेल असं कुंकू त्या ठिकाणी या काळामध्ये सिद्ध करून घ्यायचं असतं. म्हणून सर्व माता भगिनींना विनंती आहे की या नवरात्रीमध्ये सर्वांनी कुंकुमार्चन आणि कन्यापूजन ही विधी अवश्य करावी. रामकृष्ण हरी.